भाजप आणि शिवसेनेत मिठाचा खडा, तर राष्ट्रवादीत जागा वाटपामुळे कुठेतरी धुसफूस होती. नेमकं काय घडतंय? तर लोकसभेच्या निवडणुका आता तोंडावरती आल्या आहेत. महायुती विरुद्ध महाआघाडी अशा या दोन बड्या प्लेअरमध्ये कुठेतरी सामना होणार हे आता स्पष्ट झालं आहे. तर महाआघाडीला कदाचित वंचितची साथ मिळू शकते, तशी बोलणी चालू झाली आहे, पण अजूनही कोणताही ठोस असा निर्णय होत नाही. तर दुसऱ्या बाजूला महायुतीत हे तीन प्लेअर म्हणजे eknath shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्यामध्ये जागा वाटप होणार कसं, हा खरं तर राजकारणातल्या लोकांनाही पडलेला प्रश्न आहे. आपापले बालेकिल्ले असणाऱ्या जागांवरती तिन्ही पक्ष आग्रही आहे. पण नुकतेच आत्ता अमित शहांची महाराष्ट्र दौरा पार पडला, त्यावेळेस त्यांनी या नेत्यांसोबत बैठकही केली. त्यामध्ये कुठेतरी असं सांगण्यात येतं की अमित शहांनी जागेसाठी हट्ट करू नये असा सल्ला दिला आहे. जी जागा निवडून येईल त्याच जागा घ्याव्यात असंही त्यांनी पुढे नमूद केलंय. पण एकूणच अमित शहांनी खडसवल्यानंतरही आपल्या आपल्या हिस्साच्या जागेंवरती पाणी सोडायला एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी तयार असल्याचं दिसत नाहीये. याचं कारण म्हणजे अजूनही कोणत्याही जागेबद्दलची घोषणा झालेली नाहीये. प्रत्येकजण आपापल्या जागेवरती ठाम आहेत. पण या सगळ्यामध्ये भाजपचं मिशन पंचेचाळीस प्लसचं स्वप्न कुठेतरी भंगेल का असाही प्रश्न निर्माण होतोय. पण आत्ता तरी तसं काही दिसत नाहीये. याचं कारण म्हणजे भाजपची असणारी महाराष्ट्रातली ताकद. एकशे पाच आमदार घेऊन भाजप ही महाराष्ट्रातला विधिमंडळातला सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळेच कुठेतरी आत्ता तरी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी भाजपला सरळ सरळ अंगावरती घेईल असं तरी दिसत नाहीये. पण यामध्येही कोण ना कोण असतंच की जे की पक्षाची भूमिका नसली तरीही एका वादाला तोंड फोडतात आणि तसं दोन ठरतायत. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बाजूने ramdas kadam आणि अजित पवारांच्या बाजूने ती भूमिका पार पाडतायत ते म्हणजे chhagan bhujbal. तर घडलं असं, ramdas kadam यांनी भाजपने आमचा केसाने गळा कापू नये असं स्टेटमेंट दिलं आहे. तसंच आमचा विश्वासघात होणार नाही, आम्ही खूप विश्वासानं तुमच्या सोबत आलो आहोत असंही म्हणायला त्यांनी मागे कुठे बघितलं नाही. तर घडतंय असं की जागा वाटपामुळे आता या तिन्ही पक्षामध्ये कुठेतरी धुसफूस समोर येत आहे. ती धुसफूस होऊ नये किंवा जागा वाटप सुरळीत व्हावं यासाठी अमित शहांनीही महाराष्ट्र दौरा केला. पण तो दौरा झाल्यानंतरही अजूनही कुठल्याही जागेबद्दल ठोस असा कुठला निर्णय झालेला घडत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला chhagan bhujbal यांनी जेवढे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला जागा मिळतील तेवढ्याच जागा राष्ट्रवादीलाही मिळाव्यात ही मागणी केली आहे. तसं बघायला गेलं तर दोघांचीही आमदारांची संख्या थोड्याफार फरकाने सारखीच आहे. पण दोन हजार एकोणीसचं लोकसभेचं गणित पाहता एकनाथ शिंदेंकडे असणारे खासदारांची संख्या जास्त आहे. तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांकडे राज्यसभेवरचे प्रफुल्ल पटेल आणि लोकसभेवरचे फक्त सुनील तटकरे एवढेच खासदार आहेत. त्यामुळे कुठेतरी अजित पवारांचं पारडं इथं खूपच कमकुवत झालेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंचं पारडं आत्ता तरी जड दिसतंय. त्यामुळे eknath shinde पाच आणि चार जागांवरती समाधान मानतील असं तरी दिसत नाहीये.
तर असं झालं तर अठ्ठेचाळीस जागांपैकी नेमकी ही वाटणी होणार तरी कशी, हा प्रश्न सगळ्यांसमोरच आहे. पण स्पष्टपणे eknath shinde यावरती बोलत नाहीयेत किंवा अजित पवार पुढे येऊन यावरती बोलत नाहीयेत. त्यांच्याकडून बोलत आहेत, त्यांच्याकडून म्हणण्यापेक्षा त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत ते म्हणजे एका बाजूला chhagan bhujbal तर दुसऱ्या बाजूला आहेत ते म्हणजे ramdas kadam. पण आत्ताच देवेंद्र फडणवीसांनी रामदास कदमांचे कान टोचल्याचं दिसलं. ते असं म्हणाले की रामदास कदमांना टोकाचं बोलण्याची सवय आहे, ज्याच्यावरून राजकारणातील लोकांनाही आणि जनतेलाही कळत असेल की कुठेतरी महायुतीमध्ये सगळंच आलबेल आहे असं नाहीये. जागा वाटपामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये खडाजंगी होईलच, पण एक मात्र नक्की आहे, भाजपच इथं मोठा भाऊ असणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कुठेतरी नमतं घेऊन मिळेल त्या जागेवरती पूर्ण ताकदीने लढून जास्तीत जास्त आपल्या जागा आणि आपले खासदार निवडून देणं विधानसभेच्या दृष्टिकोनातून तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळतील आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.